आज आमचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण vikhe साहेब, दादा vikhe साहेब, त्याचप्रमाणे आमच्या भाजपसोबत युतीत असलेला अजितदादा राष्ट्रवादी गट यांचे नेते विकासजी आदिक, अनुताई आदिक यांच्या सर्वांच्या सहकार्याने नगराध्यक्षपदाचा मी फॉर्म भरला आहे. तो या निमित्ताने वेळोवेळी शहरासाठी काय करू शकतो हे तर मी या प्रचाराच्या दरम्यान सांगेलच, पण आज या निमित्ताने मी एवढंच सांगतो की शहराचा विकास आणि शहर हे प्रगतीकडे घेऊन जायचं एवढंच माझा उद्दिष्ट आहे आणि ते मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि या श्रीरामपूरच्या जनतेने आतापर्यंत जे काही समाजकारणात राजकारणात साथ दिली आहे, असेच इथून पुढे देखील मला श्रीरामपूरची जनता साथ देईल असा आत्मविश्वास आहे. जय हिंद, जय Maharahashtra, जय श्रीराम.
आनंद आहे का उत्सव साजरा? आम्हाला आत्ता कळलं नाही, काय वाटतं?
या श्रीरामपूरच्या जनतेने जो जनसेवक म्हणून काम करत राहतो त्याला निश्चित कायम डोक्यावर घेतलेला आहे.
शेवटचे पंधरा मिनिटे राहिलेले आहे. ज्या उमेदवारांना अर्ज दाखल करायचा असेल त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये तीन वाजताच्या आत द्वारे प्रवेश करायचा आहे.
या श्रीरामपूरच्या जनतेचं माझ्याबद्दल असलेलं प्रेम हे या यातून दिसून येत आहे. हे प्रेम देखील असंच श्रीरामपूरची जनता निवडणुकीतून कमळाचं चिन्हाचं बटन दाबून भरभरून दाखवेल असा मला विश्वास आहे.
तीन वाजेनंतर निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय यांचे दालन बंद करण्यात येईल. त्यानंतर.